नमस्कार, माझं नाव सुनिता प्रभाकर कमळे. मी राहणार सोमठाणा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड इथे रहिवाशी आहे. माझं लग्न 24/04/2012 रोजी झालेलं आहे. मला दोन मुलं आहेत. मी 10 वर्ष माझ्या नवऱ्यासोबत संसार केला. माझ्या नवऱ्याने 2022मध्ये दुसरं लग्न करून एक विधवा बाई घरी घेऊन आले. त्या बाईचा नवरा एका एड्स बिमारीने मेलेला आहे. त्यामुळे मी त्याच्याकडे राहायला नाही गेले. माझे लेकरं मला पण झाला तर माझे लेकरं मरून जातील म्हणून मी मरून जाईल ह्या ह्याच्याने मी गेले नाही नांदायला. तरी पण मी लेकरं घेऊन राहण्याचा प्रयत्न केला. मी गावात राहण्यासाठी पण गेले होते. मला मारहाण केली. मला गावात येऊ दिलं नाही, घरी पण येऊ दिलं नाही, हाकलून दिलं मारहाण करून. लग्न झाले तेव्हा आधी पण खूप मला त्रास दिला, मानसिक आणि शारीरिक खूप छळ केला. मला हिरू ढकलून देण्याचा प्रयत्न केला. पालकच्या भाजीत माझ्या सासूने विष घालून मारण्याचा प्रयत्न केला आणि मला विष पण पाजवलं होतं. मी विष्णुपुरी इथे ॲडमिट पण होते. त्यावेळेस मी माझ्या लेकराचा विचार करून मी त्यांना केस नाही केलं. मी माझ्या लेकरीचा विचार करून त्यांचे हर एक गुन्हे माफ केले, तरी पण त्यांचा वाढण्यावरच होता अत्याचार. ती माझी आत्या आहे सख्खी आणि माझे वडील एकटे आहेत. मला 5 आत्या आहेत. माझं लग्न माझ्या पाचही आत्याने आणि त्यांच्या नवऱ्याने मिळून लावून दिलं आणि माझा नाश करणारे पण आता त्याचं लग्न दुसरं लग्न लावून देणारे पण तेच आहेत. माझे 5 आत्या आणि त्यांचे 5 जणांचे नवरे आणि माझी आजी. माझे वडील एकटे आहेत. माझ्या वडिलाच्या पाठिंब्याला कोणी नाही आहे आणि शेती आहे, त्यांनी शेतीवर पण केस टाकलेली आहे. त्यामुळे माझे वडील काही करू शकत नाही आहेत. त्यामुळं सगळे कोणीच आम्हाला सपोर्ट करत नाही. आम्ही कोर्टात केस टाकली, केस तसंच आम्ही केस करत बसलो होतो. तर आम्हाला काही घेणं देणं नव्हतं. आता आम्ही सगळं विसरलो होतो. खूप काही प्रयत्न करून आम्ही थकलो होतो. आणि आत्ता त्यांनी 6/2024, 6/8/2025 ह्या दिवशी मी ऑन ड्युटी होते. मी विष्णुपुरी इथे सिक्युरिटी गार्ड म्हणून ड्युटीवर लागलेली आहे आणि मी ऑन ड्युटी असताना त्यांनी चोरीचा आळ घातला माझ्यावर. त्यांची चोरी 12 ते 2च्या दरम्यान झाली म्हणे. मी 2च्या आधीच माझी ड्युटी संपण्याच्या आधी माझ्या ह्या टेन्शनमुळे, स्ट्रेसमुळे मी वॉशरूममध्ये चक्कर येऊन पडले आणि माझी खूप ब्लिडिंग झाली. 19 नंबरमध्ये मी ॲडमिट होते. मला टाके पण पडलेत अवघड जागी. माझं ट्रीटमेंट चालू असतानाच मला काही माहिती नव्हतं. मग मी तिथून भोकर इथे गेले. भोकर इथे गेले आणि कुंटूर पोलीस स्टेशन इथून मला फोन आला की तुम्ही कुंटूर पोलीस स्टेशनला या. मी माझी परिस्थिती सांगितली. मी चालण्याच्या मनस्थितीत नाही आहे आणि मी भोकरला आले आहे. मी असं असं माझं झालेलं आहे.
त्यांना तरी पण खोटं वाटलं वाटते. त्यांनी येऊन दुसऱ्या दिवशी 7 तारखेला भोकर इथे येऊन मला घेऊन कुंटूर पोलीस स्टेशन इथे आणलं. मी तिथे सकाळपासून संध्याकाळच्या 8पर्यंत तिथंच बसून होते. त्यांनी माझी चौकशी केली, विचारपूस केली आणि ते दरम्यान 9 तारखेपर्यंत चालू होतं. 7पासून तर 9पर्यंत त्यांची विचारपूस चालू होती. माझ्या ड्युटीच्या जागी कॅमेरे ते चेक केले, तिथले सगळं काही पुरावे विचारले, माणसांना पण विचारपूस केली, सगळे सांगितले, इन्चार्ज सिस्टर, डॉक्टर आणि आमचे सुपरवायझर पण सगळ्यांनी सांगितले, आमच्या अधिकाऱ्यांनी. ते सगळं झाल्याच्या नंतर कुंटूर पोलीस स्टेशन इथे आम्ही सिद्ध झालो. त्यामध्ये नाव घेतलं माझ्या भावाचं शिवराज पांडुरंग महादाळे आणि माझ्या वडिलाचं नाव घेतलं पांडुरंग लक्ष्मण महादाळे. त्यांनी मोबाईल लोकेशन पण बघितली, आमची कॉल डिटेल पण बघितले, त्यात आम्ही काही सापडलं नाही. माझा भाऊ पण ऑन ड्युटी असल्यामुळे 5 तारखेला दुसऱ्या दिवशी तो 12-1च्या अंदाजात कुंटूर इथे आला होता आणि ते सगळं प्रकरण पोलिसांना कळालं. त्यांनी निर्दोष निघालोत आम्ही, ते निर्दोष निघालोत. मग आम्ही त्यांच्यानंतर आम्ही काहीच नाही केलं. ते त्यांचं चालूच आहे, पत्रकारांना भेटणं, पत्रकारमध्ये नाव देणं, पोलीस स्टेशनला येऊन दबाव टाकणं, आमदार खासदारकडे जाऊन दबाव टाकणं, त्यांना शिक्षा व्हावी असं म्हणून म्हणणं. त्यांचे ते सगळे मिक्स आहे आणि असणारे लोक गावचे, श्रीहरी कदम आणि बारकू सरपंच,
देवदे,
उत्तम देवदे आणि प्रभाकर मारुती कमळे हे माझे पती आहेत, मारुती पिराजी कमळे हे माझे सासरे आहेत, रुक्मिणबाई मारुती कमळे हे माझे सासूबाई आहेत. हे तिघं आणि गावचे बरेच जण आहेत त्याच्यामध्ये, पण त्यांना ते सगळ्यांनी मिळून पोलीस स्टेशनला यायले, त्यांच्यावर दबाव टाकालेत, सगळीकडे चाललेत, आम्हाला अटक व्हावं, आमच्यावर गुन्हा नोंदवावा असं त्यांचं म्हणणं आहे. पण माझे केसेस कोर्टामध्ये चालू आहेत. त्यांनी दुसरं लग्न केलं एका विधवा बाईशी, 2 लेकराच्या आई घरला घेऊन आलं, तेव्हा मी कोर्टामध्ये केस चालू आहे माझे 494, 498 पोटगीची आणि मेंटेनन्सची, हे चारी पाच केस तिथं चालू असतानाही बोर्डावर केस आलेली आहे आणि आता त्यांना पोटगी भरावं लागेल, 494मध्ये त्यांना अटक व्हावं लागेल म्हणून हा हे माझ्यावर खोटा आरोप जोडत आहेत. आणि त्यांचं म्हणणं आहे की हे खोटा आरोप माझ्यावर जोडला आणि माझी नोकरी जाईल, मी नंतर मी आता जगत आहे ना नोकरी करून, ते त्यांचं म्हणणं मी जगू नवं, मला कोणता आधार राहू नवं, म्हणून त्यांचं कोशिश हे चालू आहे. पोटगी भेटू नवं आणि त्यांच्यावर गुन्हे जे त्यांच्या विरोधात आहेत ते गुन्हे त्यांच्यावर मुक्त होतात, त्यांची ती एक धडपड चालू आहे. माझ्या वडिलाच्या शेतीवर पण केस टाकलेली आहे, ते माझे वडील पण आता काही करू शकत नाहीत. माझे भाऊ, दोन्ही भाऊ त्यांचा पण आता ह्यांच्यामध्ये काही तडजोड करता येत नाही, म्हणून ते आता सध्या दूरच आहेत. तर सगळं काही अडकून बसलेलं आहे, आम्हाला काही सुचत नाही आहे, आम्हाला काही कळत नाही आहे आणि आमच्या पाठिंब्याला पण कोणी नाही आहे, त्यामुळे आम्हाला काही समजत नव्हतं. म्हणून आम्ही इतके दिवस शांतच बसलो होतो. कोर्टामध्ये केसला जावं घरी येवं, केसला जावं घरी येवं, आणि कोर्टातल्या तारखीवर तारखी वाढत आहेत.
आणि त्यांच्या असे पैसा आहे त्यांच्याकडं, असे मोठे मोठे माणसं आहेत त्यांच्या सपोर्टला, गावातले 2-3 वकील, सरपंच, तंटामुक्ती हे सगळे त्यांच्याच मित्रमंडळातले आहेत. म्हणून त्यांचे हे नवीन नवीन कारनामे चालूच आहेत. आम्हाला त्रास देत आहेत. छोटे खोटे चोरीचे आळ घालणं आणि बरेच काही असे शिवीगाळ केली म्हणून कोर्टात सांगत आहेत. कधी आम्ही त्यांना बोलत नाही, त्यांना कधी आम्ही भेटत पण नाही, तरी पण ते कोर्टामध्ये आले की ते पण सांगतात की आम्ही.
किती वर्ष झालं आपण नाही गावला सोमठाणला जायला?
मला 2021मध्ये घराच्या बाहेर हाकलून देऊन त्यात दुसरं लग्न केलं. मी 2021 पासून मी सोमठाणमध्ये नाही आहे.
पाऊल पण टाकलं नाही.
पाऊल पण मी नाही टाकलं आहे. माझा एक मुलगा त्यांच्याकडे आहे, मी मुलास पण भेटाय नाही जाते.
तुमच्या भावावर आणि वडिलावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करत आहेत, खोट्या आरोपाखाली गुंतवण्याचा प्रयत्न करत आहेत, बरोबर आहे?
हो.
तुमची प्रशासनाची कोण काय अपेक्षा आहे?
प्रशासनाची माझ्याकडून एवढीच अपेक्षा आहे की जे आमच्यावर अन्याय झाला आतापर्यंत त्याच्यावर न्याय मिळवून द्यावा. आणि आता ते खोटे आळ घातलेत आमच्यावर चोरीचे, आम्ही त्याच्यामध्ये नसताना पण आमच्या प्रतिष्ठेवर आणि आमच्या आबरूवर जे आमच्या याच्यावर काळिंबा फासण्याचा प्रयत्न करत आहेत त्या लोकांवर शिक्षा हो आणि त्यांची चौकशी हो, हे आमची इच्छा आहे. आणि आम्ही बेगुन्हा आहोत हे सगळं सिद्ध तर झालेलंच आहे, पण तरी पण त्यांचं चालूच आहे. आम्हाला शिक्षा होणं, कोर्टामध्ये त्यांनी त्यांच्यावर पण ह्याचे गुन्हे दाखल हो आणि खोटे आरोप केल्यामुळे त्यांना पण शिक्षा हो. मी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये हातपाय जोडून लागलेली आहे. त्याच्यामध्ये 10-12 हजार रुपये पगार आहे मला. नांदेडच्या ठिकाणी राहते. माझ्या मुलाचा खर्च शिक्षणाचा, तो पण नांदेडला शिकायला आहे, ट्युशन आणि आमचं राहणं सगळं खर्च तिथं बघताना कशी महागाई असते नांदेडमध्ये. आणि त्याच्यामध्ये हे खोटी चोरीच्या आळ घालतायत माझ्यावर, मला करून खाऊ देत नाही आहेत. मी माझ्या लेकरांचा बघू, माझं बघू, काम करण्याचं बघू पोटासाठी, का ह्यांच्या खोट्या चोरीच्या आळाखाली हिंडत बसू, मला हे काहीच कळत नाही आहे. मी एकतर सगळं विसरून जाण्याचा प्रयत्न करत आहे, मी माझ्या जगण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ह्यांचे असे नवीन नवीन प्रकरणं उभी राहत आहेत. पोलीस स्टेशनला येणं, चोरीची आळ घालणं, माझ्या वडिलाला, मला, माझ्या भावाला त्रास देणं. आणि
तुम्ही अलग होऊन किती वर्ष झालं?
मी 2021 पासून दूर आहे माझ्या नवऱ्यापासून. त्याने दुसरं लग्न 2022मध्ये दुसऱ्या महिन्यात केलेलं आहे, 6 तारखेला.
तेव्हापासून
तेव्हापासून मी एकटी राहते आणि मी एकटी सगळं करते. माझ्या लेकरांचं सांभाळ, माझं सांभाळ, सगळं माझं मी एकटी बघते. त्यांचा एकही रुपया माझ्याकडे अजून आलेला नाही आहे. मी तेव्हापासून केस पण माझी चालू आहे.
स्वावलंबी बनून तुम्ही प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करून तुमचं उदरनिर्वाह, लेकराचं उदरनिर्वाह, लेकराचं शिक्षण करता, तरी पण तुम्हाला जगू द्यायला तयार नाहीत. खोटे गुन्ह्याखाली अडकवण्याचा प्रयत्न करता, बरोबर आहे?
हो.
याचा खूप मानसिक त्रास होत आहे तुम्हाला.
मानसिक आणि शारीरिक खूप त्रास व्हायला आहे.
हां.
माझा लो बीपीचा प्रॉब्लेम व्हायला आहे. मी ह्या टेन्शनमुळे चक्कर येऊन पण पडायले.
हां.
हॉस्पिटलमध्ये 2 वेळेस पडले पण होते, एक वेळेस खूप जखमी झाले. आणि आतापर्यंत त्यांनी एकही रुपया पोटगी भरली नाही. 2-4 वर्ष झालं कोर्टामध्ये पोटगी चालू आहे, केस चालू आहेत. आणि प्रत्येक वेळेस सांगतात की मी बेरोजगार आहोत, मी काम करत नाही. तो शेती घ्यायला आहे, बोर मारायला आहे, घरी शेती हिरी खंदायला आहे आणि कोर्टात येऊन एकही रुपया भरायला तयार नाही आहे. हे प्रशासनाला मी सांगण्याचा प्रयत्न करते. माझी कळकळीची विनंती आहे की हे सगळं त्यांचं बघावं आणि त्यांचे शेतं घेणं ते सगळं चालू आहे. मला पोटगी देणं, एकही रुपया देणं त्यांचं नाही आहे. आता कोर्टावर केस आली, बोर्डावर त्यांचं पोटगी भरावं लागते, त्यांना शिक्षा होईल ह्या भीतीने ह्या माझ्यावर चोरीचा आळ घालतायत, माझ्या वडिलावर, माझ्या भावावर. आणि आमचं आधीच प्रकरणं खूप गंभीर आहेत, आमच्या नातेवाईकातले आहेत म्हणून कोणीच मधी पडायला तयार नाही आहे. आणि हे फक्त मला प्रशासनच सपोर्ट करतील, ह्यामुळे मी विनंती करते त्यांच्याकडे, मला पोटगी मंजूर व्हावी, त्याने केलेल्या गुन्ह्याची त्याला शिक्षा व्हावी. आणि हे त्याने आज खोटा चोरीचा आळ घातला, ह्याच्यानंतर पण त्याने काही करू शकतो आणि माझ्या पण जीवावर त्यानं बेदू शकतो. याच्या पहिला पण बेदला होता, ह्याच्यानंतरही करू शकतो. त्यामुळे मला माझ्या जीवाची पण भीती आहे, माझ्या लेकरांची पण भीती आहे. आणि मला विनंती आहे की त्यांनी ह्याच्यावर लवकरात लवकर काहीतरी तोडगा काढावा, मार्ग निवडावा आणि त्याला हे चोरीचा खोटा आळ घातला त्याच्यामध्ये सगळी पुसपरात करून त्याला शिक्षा करून द्यावी. हे सगळे लोकांविरुद्ध पण करावे.